एवढा खुसखुशीत खिचिया पापड मी सुद्धा पहिल्यांदाच बघितला. तर तो कसा झाला व्हिडिओच्या मध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर ते पापड बनवण्यासाठी एक पातेलं तांदळाचं पीठ घेतलं आणि 2.5 पातेले पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर त्यातील थोडंसं पाणी काढून ठेवायचं, कधी पातळही होऊ शकतं म्हणून थोडंसं अगदी पाणी काढून ठेवलं. तर 2 चमचे मी इथे पापड खार घेतला आणि 1 चमचा मीठ घेतलं आणि 1 चमचा खाण्याचा सोडा घेतला. तर सर्व जिन्नस त्यामध्ये टाकून घेतलं. मीठ हे अंदाजाने चवीनुसार घ्यायचं आहे आणि पीठ हे वरतून असं टाकायचं आहे. बघा, हटायचं अजिबात नाही सध्या, असं वरतून टाकायचं. सर्व पीठ असं त्या पाण्यावरती छान असं पसरून घ्यायचं आणि अर्धवट झाकण ठेवायचं. याला उकळी येण्याची वाट बघूया. तर तुम्ही बघू शकता उकळी आलेली आहे. तर एका हाताने असं पातेले पकडून एका हाताने पीठ असं छान हटवून घ्यायचं आहे. तर यामध्ये या पद्धतीनं केल्यानंतर अजिबात गाठी होत नाहीये. तर असं एकसारखं हलवत छान असं पीठ एकजीव करून घ्यायचं आहे, हटवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. आणि पूर्ण असं हटून झालं की पाण्याचा हात घेऊन पीठ असं छान पळीचं काढून घ्यायचं आणि त्यावरती झाकण ठेवून एक 5 मिनटं एक वाफ काढून घ्यायची. गॅस हा स्लो करायचा आणि पुन्हा हटून घ्यायचं. तुम्ही बघू शकता यामध्ये अजिबात गाठी झालेल्या नाहीये. तर हे पातेलं आता आपण एका लोखंडी तव्यावर ठेवायचं आहे आणि त्यावरती झाकण ठेवायचं आणि गॅस आता मोठा करायचा. असं 3 वेळा वाफ काढून घ्यायची आणि छान असं पीठ शिजून घ्यायचं. 10-10 मिनटं असे 3 वेळेस करायचं. तर एकूण हे पीठ शिजण्यासाठी आपल्याला 35 मिनटं लागलेली आहेत. तर अजिबात खिचिया पापड उलतही नाही आहे आणि त्याचे तुकडेही पडत नाही आहे. एकदम छान असं एकदम काची ट्रान्सपरंट असं खिचिया पापड बनवून तयार होतो. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असं पीठ दिसत आहे, एकदम काची कलर झालेला आहे. आणि असं हटून घ्यायचं प्रत्येक वेळेला. तर पीठ छान असं शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता हाताला ते अजिबात चिटकत नाही आहे. तर आता खिचिया पापड करायला घेऊया. तर एका छोट्या पातेल्यामध्ये थोडंसं पीठ काढून त्यामध्ये हिरवा कलर टाकून मिक्स करून घेतलं, ऑरेंज कलर टाकून मिक्स करून घेतलं. तर तुम्हाला मी आता खिचिया पापड पुरी यंत्रामध्ये बनवून दाखवत आहे. तुम्ही बघू शकता.
किती छान असे कलरफुल असे खिचिया पापड आपले बनवून तयार होत आहेत. आणि अगदी 20 ते 25 मिनिटांमध्येच खिचिया पापड बनवून तयार होतात. अगदी अर्धा ते पाऊण किलो तांदळाचं पीठ होतं. तर इथे मी बघा एका झाकणाच्या साहाय्याने छोटे छोटे खिचिया पापडही बनवून घेत आहे, तुम्ही बघू शकता. तर अगदी ते सहजच असे निघत आहेत. तर किती सुंदर असे छोटे छोटे खिचिया पापड दिसत आहेत. तर ऑरेंज कलरचेही याच पद्धतीने आपण छोटे खिचिया पापड बनवून घेऊया. किती छान असं ऑरेंज, हिरवा कलर, पांढरा कलर, अगदी तिरंगासारखे असे खिचिया पापड आपले बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे दिसत आहेत. तर सर्व खिचिया पापड बनवून तयार झालेले आहेत. तर हे एक दिवस सावलीमध्येच वाळवायचे आणि एक दिवस उन्हामध्ये ठेवायचे आहेत. तर छान असे खिचिया पापड आपले वाळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता ते छोटे खिचिया पापड आणि हे मोठे खिचिया पापड किती सुंदर असे दिसत आहेत आणि किती ट्रान्सपरंट असे झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. बघा हे छोटे सुद्धा किती छान असे झालेले आहेत. तर तुम्हाला मी आता ते तळूनही दाखवत आहे बघा. तर हा खिचिया पापड किती पट फुलला तुम्हीच बघा, किती छान असा खिचिया पापड एकदम खुसखुशीत होतात. तर हे पापड खार टाकल्यामुळं खिचिया पापड हे अतिशय खुसखुशीत होतात आणि चवीला सुद्धा अतिशय सुंदर असे लागतात. तर तुम्ही ही खिचिया पापड करताना त्यामध्ये पापड खार टाकता का हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर बघा हा तळलेला पापड आणि हा कच्चा पापड, तर किती सुंदर असा खिचिया पापड आपला फुललेला आहे. आणि छोटेही खिचिया पापड बघा किती सुंदर असे खुसखुशीत होतात आणि तळल्यानंतर बघा किती छान असे दिसत आहे, तुम्ही बघू शकता. तर हे असे आपले खिचिया पापड बनवून तयार झालेले आहे. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.